सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अयोध्येत प्रभू श्री रामचंद्रांचे भव्य मंदिर उभारण्यात आलेले आहे. 22 जानेवारी 2024 रोजी प्रभू श्री रामलल्लांची प्राणप्रतिष्ठा या मंदिरात होणार आहे. या भव्य दिव्य सोहळ्याचं आमंत्रण प्रत्येक नागरिकाला मिळालेलं आहे. निमंत्रण म्हणून आलेल्या अक्षतांचं काय करायचं हा प्रश्न प्रत्येक कुटुंबाला, प्रत्येक नागरिकाला पडलेला आहे. तर येणाऱ्या 22 जानेवारीला संपूर्ण विश्वामध्ये दिवाळी सण साजरा होणार आहे. प्रभू श्री रामचंद्रांची 500 वर्षानंतर आपल्या भव्य दिव्य अशा मंदिरात प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे. या सोहळ्याच्या निमित्ताने संपूर्ण भारतवासियांनी, पूर्ण विश्वाने दिवाळी सण दिवे लावून साजरा करायचा आहे. प्रभू श्री रामचंद्रांचं नामस्मरण करायचं आहे. प्रभू श्री रामचंद्रांनी अयोध्येवरून आपल्या प्रत्येकाला आमंत्रण पाठवलेलं आहे अक्षता स्वरूपात. अक्षता कलश प्रत्येक जिल्ह्यामध्ये येऊन हे आमंत्रण अक्षता स्वरूपात प्रत्येक नागरिकाला मिळालेलं आहे. या कलशाच्या अक्षता प्रत्येक जिल्हा, गाव, प्रत्येक नागरिकाला घरोघरी मिळालेले आहे. या अक्षता, त्या अक्षता आपण सांभाळून ठेवायच्या आहेत. जोपर्यंत आपण अयोध्येमध्ये स्वतः जात नाही तोपर्यंत ह्या अक्षता आपल्या देवघरामध्ये ठेवून यांचं रोज पूजन करायचं आहे. प्रभू श्री रामचंद्रांचा आशीर्वाद आपल्या घरामध्ये आलेला आहे. या अक्षता देवघरात ठेवून प्रभू श्री रामांची रामरक्षेची सेवा आपल्याला रोज करायची आहे. आणि ज्या दिवशी आपण अयोध्येला जाऊ तेव्हा प्रभू श्री रामांच्या निमंत्रण अक्षता बरोबर घेऊन जायच्या आणि प्रभू श्री रामचंद्रांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांच्या चरणी अक्षता समर्पित करायच्या आहे. नमस्कार करून त्यांचा आशीर्वाद घेऊन घरी यायचा आहे. हा उत्सव साजरा होतो आहे, हा आपल्या प्रत्येकाला दिवाळी सणासारखाच साजरा करायचा आहे. आपले घरदार स्वच्छ करून दिवाळीत जसा उत्साहाने सण साजरा होतो तसाच येत्या 22 जानेवारी 2024ला आपण प्रत्येकाने या उत्सवात सामील व्हायचे आहे, सहभागी व्हायचे आहे आणि संपूर्ण विश्वात हा सोन्यासारखा सण आपल्याला साजरा करायचा आहे. 16 जानेवारी 2024 पासून या सोहळ्याचे अनुष्ठान सुरू झालेले आहे. म्हणून सर्वांनी प्रभू श्री रामचंद्रांची आवडती सेवा आपल्या घरात करायची आहे. सेवेला सुरुवात 16 जानेवारीला करायची आहे ते 22 जानेवारीपर्यंत 7 दिवसांची ही प्रभावी सेवा आपल्याला प्रत्येकाला करायची आहे. अगदी विद्यार्थी असेल त्यांनी सुद्धा आपल्याला ही सेवा करायचीच आहे. या सेवेचं फळ अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आपल्या प्रत्येकाची ही 7 दिवसांची सेवा फळाला नक्कीच जाईल. तर 16 ते 22 जानेवारी 7 दिवस रोज सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तुम्ही तेव्हा सेवा करू शकता. अगदी भल्या पहाटेच उठलं पाहिजे असं काही नाही. तुम्ही नोकरीदार असाल, तुम्ही व्यावसायिक असाल किंवा लहान लेकरं असतील माझ्या काही मैत्रिणींच्या मागे, तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल सकाळी किंवा संध्याकाळी एक वेळ ठरवून घ्या. तुम्हाला सेवा किती कोणत्या वेळेत जमेल ती वेळ एक वेळ नीट ठरवून घ्या. 7 दिवस त्याच वेळेत तुम्ही सेवा केली तरी चालेल. आंघोळ वगैरे करून घ्या आणि देवघरात प्रभू श्री रामचंद्रांच्या अक्षता ठेवून दिवा अगरबत्ती लावून 11 वेळा श्री राम रक्षा पठण करायचे आहे. आणि सेवा झाल्यानंतर जी अगरबत्तीची रक्षा ताटलीत पडेल ती राम रक्षा वाचून झाल्यानंतर, पठण झाल्यानंतर ती रक्षा घरातील सर्वांनी कपाळी लावायची आहे. आपण अयोध्येत जाऊन या सोहळ्यात हजर राहू शकत नाही, पण घरात प्रभू श्री रामचंद्रांची सेवा करून तर सोहळ्यात प्रत्येक घरात हा सोहळा आपण साजरा करू शकतो. प्रत्यक्ष प्रभू श्री रामचंद्रजी नक्कीच आपली ही सेवा गोड मानून घेतील आणि तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करतील. सेवा झाल्यानंतर रोज जी रक्षा आपली ती ताटलीत पडेल ती रक्षा सर्वांनी कपाळी लावायची आहे. प्रभू श्री रामांचा आशीर्वाद स्वरूप ती रक्षा आपण कपाळी लावायची आहे. तुमच्या घरात कुणी आजारी व्यक्ती असेल, त्यांना औषधाचा गुण येत नसेल, त्यांनी ही रक्षा आवर्जून त्या व्यक्तीस लावायची आहे. तुम्ही पाण्यात चिमूटभर टाकून दिली पिण्यास तरीही चालेल, पण तुम्हाला पिण्याच्या पाण्यात टाकून द्यायची नसेल, कपाळी लावली तरी चांगले अनुभव तुम्हाला लगेच दिसून येतील. ही रक्षा घरात चारी दिशांना रोज न चुकता तुम्ही चिमूट चिमूटभर फुकून दिली तरीही चालेल. नावाला सुद्धा तुमच्या घरात नकारात्मकता राहणार नाही. राम रक्षेची ही रक्षा नक्की तुमच्या घरात आनंदी आनंद आणेल. ही सेवा करायला अजिबात चुकू नका. प्रत्येकाने ही सेवा आपल्या घरात करायची आहे. तुम्हाला 7 दिवसांची सेवा नाही शक्य झाल्यास तुम्ही 5 दिवसांची सेवा सुद्धा करू शकता. म्हणजे 18 जानेवारी ते 22 जानेवारी 2024 या 5 दिवसात तुम्हाला प्रभू श्री रामचंद्रांची ही सेवा करायची आहे. 7 दिवसांची, 5 दिवसांची सेवा झाल्यानंतर 22 तारखेला या सेवेची सांगता आपल्याला करायची आहे. गोड शिरा जसा आपण सत्यनारायणाचा प्रसाद बनवतो अगदी तसा शिरा प्रसाद आपल्याला घरात बनवायचा आहे. त्यावर तुळशीपत्र ठेवून तो प्रसादाचा नैवेद्य देवघरात देवांना दाखवायचा आहे. सहकुटुंब सहपरिवार हा प्रसाद वाटायचा आहे. तुमच्या घराच्या आजूबाजू व्यक्ती असतील, तुमच्या घराच्या शेजारी पाजारी असतील, सर्वांना हा प्रसाद वाटा आणि प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद नक्कीच तुमच्या पाठीशी राहील. अवश्य ठेवा, तुळशीपत्र अवश्य ठेवायचं आहे आणि मगच नैवेद्य दाखवायचा आहे. प्रभू श्री रामचंद्रजी श्री विष्णूंचाच अवतार आहे आणि तुम्हाला जर शक्य असेल तर अयोध्येत जाऊन प्रभू श्री रामांच्या चरणी नतमस्तक होऊन आशीर्वाद घेऊन निमंत्रणाच्या अक्षता प्रभू श्री रामचंद्रांच्या चरणी ठेवून यायच्या आहे, समर्पित करायच्या आहे. आणि जर तुम्हाला हे शक्यच नसेल तर 22 तारखेला प्रभू श्री रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा सोहळा झाल्यानंतर प्रभू श्री रामचंद्रांच्या या निमंत्रण अक्षता तुमच्या गावात किंवा घराजवळ जे प्रभू श्री रामचंद्रांचे मंदिर असेल तिथे त्यांच्या चरणी या अक्षता तुम्ही समर्पित केल्या तरीही चालतील. मंदिरात जाताना सहकुटुंब सहपरिवार जायचं आहे, गोड नैवेद्य बरोबर घेऊन जायचं आहे, देवांच्या चरणी साष्टांग नमस्कार करायचा आहे आणि या निमंत्रणाच्या अक्षता प्रभू श्री रामांच्या चरणी समर्पित करायच्या आहे. आणि जर तुम्हाला तुमच्या देवघरात या अक्षता नीट सांभाळून ठेवता येत असतील कायम, म्हणजे जेव्हा तुम्ही अयोध्येत जाल तोपर्यंत जर सांभाळून ठेवता येत असतील तर मी म्हणेल नक्कीच त्या अक्षता प्रभू श्री रामचंद्रांचा आशीर्वाद स्वरूप या अक्षता सांभाळून ठेवा आणि रोज नमस्कार करा, रामरक्षेची सेवा करा. आपल्या हातून रामरक्षेची जेवढी सेवा होईल तेवढे चांगले अनुभव तुम्हाला येतील. तुम्हाला देवघरात नीट सांभाळता येत असतील तर या अक्षता तुम्ही नक्कीच सांभाळून ठेवू शकता. रोज नमस्कार करा, प्रभू श्री रामचंद्रांचा आशीर्वाद आपल्या घरात आहे. या अक्षतांचे रोज पूजन करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, म्हणजे सर्वांना फायदाच होईल. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.